जय जिजाऊ. आज मी हा लाँग गाऊन वन पीसमध्ये ट्रान्सफॉर्म करणार आहे. तर ह्याची जी उंची आहे ती फॉर्टी नाईन इंचेस आहे. तर इथे मी खालचे एक सहा इंच जे आहे ते कट करून घेणार आहे. जो घेरचा भाग आहे खालचा बॉटमचा तो मी कट करणार आहे. त्यासाठी आधी ह्याला मी टाचणी लावून फिक्स करून घेते, जेणेकरून जे घेर आहे तो कमी जास्त म्हणजे उंचीला कमी जास्त असा काही होणार नाही. सखींनो, हा लाँग गाऊन मी फक्त अडीचशे रुपयाला घेतला आहे. ह्याची जी डिझाईन आहे आणि कपडा जो आहे तो मला खूप आवडला. उन्हाळ्यामध्ये कॉटन घातल्यानंतर आपल्याला कम्फर्टेबल वाटतं, ह्या हिशोबाने मी हा लाँग गाऊन घेतला. घरी आल्यावर जेव्हा मी ट्राय केलं तो खालून खूपच असा घेरदार आणि चालताना पायामध्ये येत होता. म्हणून मग मी विचार केला ह्याला आता आपण वन पीसमध्ये ट्रान्सफॉर्म करूया. तर आता ह्याची जी उंची आहे थ्री फोर्थ होईल ह्याप्रमाणेच ठेवलेली आहे, म्हणजे गुडघ्याच्या खाली. खालून बॉटम असा कट केल्यानंतर बराचसा कपडा मला उरलेला दिसला. मग म्हटलं आता ह्याचं काय करायचं आहे, तर म्हटलं आता स्लीव्हची एक वेगळी डिझाईन बनवूया. त्यासाठी पहिलं मी आर्म होल किती आहे ते चेक केलं आणि त्याप्रमाणे स्लीव्स तयार केलेत. आता इथे आर्म होल जे आहे ते सतरा इंच आलेलं आहे. आणि सखींनो, हा ड्रेस मी अजून धुतलेला नाही. कॉटन कसं आहे, धुतल्यानंतर कमी होतं, तर मी पहिलं ह्याला रेडी करणार, त्यानंतर धुणार. त्यासाठी ह्याला मी फिटिंगसुद्धा नाही केलं आहे. तर आता हा जो बॉटमचा उरलेला कपडा होता ह्यावर मी आता एक एक इंचाची मार्किंग केलेली आहे. तर इथे स्लीव्ससाठी आपल्याला दोन मीटर कपडा लागणार आहे. तर इथे मी दोन मीटर कपड्यावर एक एक इंचाची मार्किंग करून घेतली आणि त्याच्या नाईफ प्लीट्स बनवल्या. नाईफ प्लीट्सचा डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या आधी मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. इथे मी स्लीव्ज कशा अटॅच करायच्या ड्रेसला हे खूपच सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असा जर वन पीस असेल आणि अशा प्रकारच्या स्लीव्ज फ्रिल्ससारख्या ज्या लिव स्लीव्ज आहेत त्या तुम्ही तयार करून ड्रेसला एक वेगळा लुक देऊ शकता. ह्या स्लीव्जसाठी तुम्हाला फक्त आर्म होलचे मेजरमेंट घ्यायचे आहे आणि त्याप्रमाणे प्लीट्स घेऊन ते सुद्धा त्याच मापाचे तयार करायचे. म्हणजे आर्म होल जर सतरा इंच आहे तर इथे एक साडेसतरा किंवा अठरा इंचाचे जे आपल्याला प्लीट्स आहेत त्या बनवून रेडी ठेवायच्या आहेत.
तर सतरा इंचाची ही प्लीटेड स्लीव्ज आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचं काहीच मेजरमेंट किंवा काही डायग्राम वगैरे नाही, सिम्पल आहे. सतरा इंचाच्या प्लीट्स तयार करायच्या आणि त्या आर्महोलच्या सुलट बाजूवर सुलट ठेवून जोडून घ्यायच्या आणि त्यानंतर त्याला उलट करून दाब शिलाई मारायची. आहे ना सोपं? ड्रेसला स्लीव्ज जोडून घ्यायचं. अशा प्रकारे सुलटवर सुलट ठेवून मी आता हे शिवून घेणार आहे. त्यानंतर त्याला सरळ करून टॉप स्टिच करणार. झाले आपल्या स्लीव्ज तयार. तुम्हीसुद्धा असे स्वस्तातले छान छान ड्रेस आणून त्याला तुम्ही ट्रान्सफॉर्म करू शकता तुमच्या आवडीच्या वन पीस किंवा कोणत्याही टॉप कुर्तीमध्ये. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्ही तुमचे किती ड्रेस ट्रान्सफॉर्म केलेत ते. स्लीव्ज आर्महोलला जोडल्यानंतर स्लीव्जच्या दोन्ही बाजू आपल्याला एकत्र जोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर टॉप स्टिच करायची आहे. तर इथे आर्महोलला अशा प्रकारे आपले स्लीव्ज जोडून झालेली आहे. आता ह्याचा फिनिशिंगचा पार्ट बाकी आहे, म्हणजे जे ह्याचे बॉर्डर आहेत तिथून धागे निघत आहेत, तर आपल्याला आता हे फोल्ड करून त्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर ही जी बॉर्डर आहे दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून ह्याला शिलाई करायची. त्यानंतर जो बॉटमचा भाग आहे त्यालासुद्धा आता आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि जोडून घ्यायचं आहे. ह्यावर जी हत्तीची डिझाईन आहे मला ती खूपच आवडली. सो फ्रेंड्स, लाँग गाउनपासून वन पीस तयार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्हीही तुमचे ड्रेस असेच चांगल्या चांगल्या वन पीस कुर्तीजमध्ये ट्रान्सफॉर्म करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि हो, छान छान कपडे शिवत राहा.